नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मग. आणि मंडळी, तुम्ही पाहत आहात 14 सप्टेंबरचा ट्रेलर. आणि मंडळी, हा ट्रेलर बघायला तुम्हाला खूप जास्त मज्जा येणार आहे मंडळी. कारण मंडळी बघा, आता पुढच्या भागात आपल्याला असं दाखवण्यात आलेलं आहे की अर्जुन एकदम असं टेन्शनमध्ये येऊन सर्वांना विचारतो, सायली कुठे आहे, सायली कुठे आहे? पण मंडळी, सर्वे काय म्हणजे अर्जुनला काही उत्तर देत नाही आणि सगळेजण हेच म्हणतात, मला नाही माहीत, आम्हाला नाही माहीत, असंच ते म्हणतात. मग मंडळी बघा, आता अर्जुन रागातच येऊन म्हणतो का मंडळी, आता तो म्हणतो, हा ठीक आहे, नका सांगू तुम्ही, हा कारण मला माहीत आहे की ती आश्रमातच गेली असेल, मी आत्ताच्या आत्ता जातो. मग मंडळी तेवढ्यातच मंडळी बघा, आता पाठून आता सायलीच म्हणते, काही गरज नाहीये. आता मंडळी बघा, जसंच आता हा अर्जुन पाठी बघतो तसंच मंडळी आता तो SHOCK होऊन जातो. कारण मंडळी, सायली एकदम MODERN कपडे घालून आलेली आहे अर्जुनच्या समोर. आणि मग आता तो पाठी बघून पहिले तर म्हणतो, सायली तू. आणि मग मंडळी आता त्याचं रिॲक्शन बघण्यासारखंच आहे हा का मंडळी. आणि मग मंडळी आता तो बघून सायलीला एकदम SHOCK होतो. आणि मग मंडळी बघा, आता हा अर्जुन या सायलीला म्हणतो, अगं तू रोजच्या पेक्षा तर जास्त सुंदर दिसतेस बायको. आणि मंडळी हा सीन तुम्ही ना टीव्ही मध्ये बघायला विसरूच नका मंडळी. तर मंडळी बघा, आता इकडेच आता अर्जुन आता पोलिसांना म्हणतोय, इन्स्पेक्टर सावंत, त्याच्यात तर लिहिले की पोलिसांनी आश्रमातून फक्त 18 गातोडेच जमा केलेली होती. आणि मंडळी आता इकडेच आता चैतन्याला डाऊट म्हणजे आता डाऊट झालेला आहे हा का. आता हा चैतन्य म्हणतो, कुसुमताई म्हणाल्या होत्या की आश्रमात आल्या गेल्यांची 20 गातोडी मधुभाऊंनी स्वतःच बनवली होती. आता मंडळी या चैतन्याचं बोलणं ऐकून आहे ना अर्जुनला पण आता डाऊट झालेला आहे. आणि मग आता तो म्हणतो, याचा अर्थ तुला कळतंय का चैतन्य, त्या 20 गातोडीमधून फक्त आणि फक्त 18 गातोडीच म्हणजे पोलिसांच्या ताब्यात आली होती. सायली आणि तन्वीची गातोडी कधी पोलीस स्टेशनमध्ये आलीच नाही. म्हणजे कोणीतरी ती गातोडी तपासण्याच्या आधीच गायब केलेली आहे. पण ते कोण असेल? आणि मंडळी आता इथेच हा ट्रेलर संपलेला आहे मंडळी. आणि मंडळी तुम्हाला काय वाटतंय, लवकरच कळेल का हा की सायलीची खरी तन्वी आहे ते? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा मंडळी. तर मंडळी आता जर तुम्हाला हा ट्रेलर आवडला असेल तर आमच्या ट्रेलरला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि मंडळी बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. धन्यवाद.